Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लाडकी बहीण योजनेचा राज्यभरात खोळंबा, आधार सर्व्हर बंदचा फटका. गाजावाजा करून सुरू करण्यात आलेली शिंदे सरकारची महत्त्वाकांक्षी योजना मागील आठवड्यापासून डोकेदुखी ठरत असून योजनेसाठी नोंदणी होत नसल्यामुळे pusad तालुका समवेत राज्यभरातील भगिनींमध्ये क्षोभ उसळला आहे. एक आठवड्यापासून आधार सर्व्हर मंदगतीने सुरू असल्याने दिवसभरात प्रत्येक केंद्रावर फक्त 2-3 अर्जदारकांची नोंदणी होत आहे. त्यामुळे उपस्थित भगिनींना प्रचंड मनस्ताप होत आहे. OTPच्या प्रतीक्षेत त्यांना दिवसभर सेतू केंद्र, ऑनलाईन सेंटरवर ताटकळत उभे राहावे लागत आहे. पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी राज्य शासनाने लाडकी बहीण योजनेची घोषणा करताच तालुक्यातील भगिनींमध्ये आनंद पसरला होता. घाईघाईने घोषित झालेली ही योजना आपल्या घोषणेपासूनच अनियोजनबद्ध असल्याचा प्रत्यय अर्जदारांना येत आहे. लाडकी बहीण योजना 15 जुलै ही अर्ज करण्याची शेवटची तारीख ठरवल्या गेल्यानंतरही शासकीय पोर्टलवर या योजनेचा समावेश करण्यात आला नाही. ऑफलाईन आणि नारीशक्ती या मोबाईल ॲपवर नोंदणी करण्याचे शासनाकडून सुचवण्यात आले. मोबाईल ॲपवरील नोंदणी वैधतेबाबत संशय असलेल्या अनेक भगिनींनी शासकीय पोर्टलवरील नोंदणीसाठी प्रतीक्षा करण्याला प्राधान्यता दिली. शेवटी 1 ऑगस्ट रोजी शासकीय पोर्टलवर या योजनेची लिंक आल्याने राज्यभरातील भगिनींनी सेतू केंद्रावर गर्दी केली. त्यामुळे 3 ऑगस्टपासून राज्यातील आधार सर्व्हर कोलमडला आणि भगिनींच्या मनस्तापाला सुरुवात झाली. दिवसभर प्रतीक्षा करूनही मोबाईलवर OTP येत नसल्याने नोंदणीची पुढील प्रक्रिया होत नाही. त्यामुळे राज्यातील भगिनी त्रस्त झाल्या आहेत. लाडकी बहीण योजना भाजप कार्यकर्ते आणि नेते ही योजना घरोघरी पोहोचवण्यात व्यस्त असून या योजनेतील तांत्रिक अडचणी त्यांच्या गावीसुद्धा नाही. आधार सर्व्हरची गती अशीच मंद राहिल्यास राज्यातील अनेक भगिनी या योजनेपासून वंचित राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे या योजनेच्या नोंदणीला मुदतवाढ देण्याची गरज आहे.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.